स्वामी विवेकानंद माजी विद्यार्थी विचारमंच,गुंजाळवाडी आयोजित स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ जयंती निमित्त आयोजित कार्यक्रमात नारायणगाव येथील कुमारी अबोली बजरंग कोऱ्हाळे या 6 वर्षीय मुलींनी आपल्या व्याख्यानाने उपस्थितांची मने जिंकली. प्रसिद्ध कवी व कामगार नेते अरुण बोऱ्हाडे, नारायणगावचे API Arjun घोडे पाटील, हरिभाऊ वायकर, मंडल अधिकारी सिद्धेश ढवळे, सरपंच युवराज शिंदे, पवन वायकर आदी मान्यवर उपस्थित होते. सचिन मुळे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी किशोर वारुळे यांनी. पाहुयात.
स्वामी विवेकानंद विचारमंच आयोजित मुक्तादेवी ग्रामीण बिगर शेती सहपतसंस्था मर्यादित यांच्या सहकार्याने स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या देखण्या सोहळ्यात सर्वांचं सहर्ष स्वागत. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. रयतेच्या स्वराज्याचं स्वप्न पाहणाऱ्या नव्हे तर त्यासाठी छत्रपती शिवरायांना प्रेरणा देणाऱ्या मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचा ताटकर्णा जागवणारा पहिला महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले, स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात उतरवणारा पण त्यासाठी हाताची तलवार व छातीची ढाल करणारा राजा छत्रपती शिवाजीराजे भोसले, ज्याचं नाव घेतले की प्रत्येक मराठ्याच्या मुलाची छाती रुंदावते असे तलवारीच्या पातेवरती मरण पेलून धरणारा पण योद्ध्यांना शरण न जाणारा मराठा राजपुत्र संभाजीराजे भोसले, आरक्षणाचे जनक महर्षी शाहू महाराज, स्वातंत्र्याचा इतिहास ज्वलंत आणि जिवंत लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू आणि भगतसिंग, जगाला शांतीचा संदेश देणारे स्वामी विवेकानंद, या सर्व महामानवांना महापुरुषांना मी अबोली कोऱ्हाळे सर्वप्रथम मानाचा मुजरा करते. भारताच्या वीरपुत्रांनो, महाराष्ट्राच्या सुपुत्रांनो, जुन्नरच्या भूमिपुत्रांनो आणि समोर बसलेल्या माझ्या रणरागिणींनो आणि मर्द मावळ्यांनो, आपल्या इतिहासाची पान चाळली की एक गोष्ट जाणवते की जे जे युग पुरुष समाज प्रवर्तक होऊन गेले त्यांच्या जीवन बदलाचा संक्रमणाचा काळ होता 14 ते 25 वर्षे. छत्रपतींनी अजस्र असा तोरणा जिंकला. वय काय होतं? वय होतं अवघं 14 वर्ष. शंभूराजांनी बुद्धभूषणांसारखा ग्रंथ लिहिला. वय काय होतं? वय होतं अवघं 11 वर्ष.
ज्ञानेश्वरांनी सगळ्या जगाला अमृतरूपी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहून दिला. वय काय होतं? वय होतं अवघं 16 वर्ष. आजकाल असं म्हणतात की जिथे मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा खूप कमी होत चालल्या आहेत, पण त्यांचं नाव ऐकलं की आपलं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. अशा राजमाता जिजाऊ. अरे कोण होत्या जिजाऊ? शहाजींच्या पत्नी होत्या जिजाऊ, शुभांच्या माता होत्या जिजाऊ, शूरवीर रणरागिणी होत्या जिजाऊ. सिंदखेडचे राजा लखोजी जाधव आणि म्हाळसा राणी यांच्या पोटी जन्माला आलेली तेजस्वी कन्या म्हणजे जिजाऊ. शौर्याच्या गाथा, स्नेहाचा ज्ञानीवाडा, युद्धाचे डावपेच पाहण्यातच जिजाऊ मोठ्या झाल्या. जिजाऊंनी लहान असताना 700 मुलींची फौज निर्माण केली. ते फौज घेऊन त्या बायला पहाटेच रफेटीला जायच्या. लोकांना फार कौतुक वाटायचं. जिजाऊंचं एवढ्याशा लहान वयातच 6 भाषांचं ज्ञान होतं. आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. त्या टीव्ही नावाच्या डब्यामुळे मुलांचा सर्वांगी विकासच बंद केले. जरी मूल आईला म्हटलं ना, मी सायकल खेळू का, लंगडी खेळू का, तर आई म्हणते नको नको, तू पडशील, तुला लागेल. मूल म्हणतात आई मी काय करू, करू तरी काय? आई सांगते टीव्ही बघ बाळा, टीव्ही बघ. मुलं तासन तास टीव्ही बघतात, कार्टून बघतात, मोबाईलवर गेम खेळतात आणि आई मोबाईल घेऊन बसते. आज आपण टीव्ही बघतो ना, या वयाच्या असताना जिजाऊंना हे समजलं की आपल्या संरक्षणाबरोबर इतरांचेही संरक्षण करता आले पाहिजे. गदान पट्टा तलवारबाजी शिकला, युद्धकलेत निपुण झाला. जाणता झाल्यापासून त्या अस्वस्थ व्हायच्या. युवने सत्तेत जगताना रयतेचा छळ, लूट, आया बहिणींची अब्रू हे सगळ्या गोष्टींमधून त्या आतून पेटून उठायच्या. मोठा झाल्यावर त्यांचा विवाह शहाजी राजांसोबत झाला. आदिलशहाचा दरबार बरखास्त झाला. सगळी मंडळी आपल्या आपल्या अंबारीकडे निघाली. इतक्यातच खंडाळांचा हत्ती पिसळला. या घटनेत जिजाऊंचा धीर आणि भाऊ मारले गेले. दोन्ही कुटुंबावर शोककळा पसरली. इकडे भोसल्यांची माणसं रडत होती की भोसल्यांचं पोर गेलं म्हणून, आणि इकडे जाधवांची माणसं रडत होती की जाधवांचं पोर गेलं म्हणून. जिजाऊंनी रडायचं कोणासाठी? धीरासाठी की भावासाठी? मराठ्यांकडूनच मराठा कापला जात होता, मराठ्यांच्याच तलवारीला मराठ्यांचं रक्त लागत होतं. जिजाऊ रडत होता त्या स्वराज्यासाठी.
जिजाऊ हतबल झाल्या. त्यांनी आईशिवाय समोर पदर पसरला. दीन दलितांचं, गोरगरिबांचं, रयतेचं राज्य येण्यासाठी आई मला पुत्र दे, आई मला पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला आणि वाराही शांत झाला. स्वराज्याचे डोहाळे जिजाऊंना लागले होते. जिजाऊला डोहाळे लागले होते ते वाघावर बसायचे आणि तलवार चालवण्याचे. नाही तर आमच्या मातांना डोहाळे लागतात ते पिझ्झा बर्गर खाण्याचे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर शिवांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊला झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. रामायण महाभारतासारख्या कथा, शूरवीरांच्या गोष्टी मासाहेब शिवरायांना सांगत असत. लहानशा वयातच तलवारबाजी, दांडपट्टा, युद्धकला, घोडेस्वारी या धाडसी खेळांमध्ये निपुण गेलं. अहो एक नाही, दोन नाही, तीन नाही तर 8 भाषांमध्ये त्यांना पारंगत केलं. सर्व समभाव समभाव, स्त्री पुरुष समानता, स्त्रियांबद्दल आदर हे बाळगुरु शिवरायांना पाजले होते. आजच्या पिढीमध्ये मुलींचा आदर, आरची शितली आणि पोरांना आजा परशासारखं होऊन तुझ्याशिवाय काय पण म्हणण्याशिवाय येते काय? अहो घराघरा शुभ जन्म आला पाहिजे, पण जिजाऊ काळाचा गर्भातच मारला जाते, तर जिजाऊ नसेल तर शुभ जन्माला येईलच कसा? एकदा शिवाजी महाराज लहान असताना चोरून महालात नाचगाणे पाहत होते. तसं जिजाऊला समजलं. तशा त्या लाल गंध झाल्या, मस्तक तापल्या, हाताच्या मुठी वळाल्या आणि धापणी धपाटा घालत त्या शुभाला ओरडल्या, शुभा तुम्ही मला नाचवण्यासाठी नाही तर वाचवण्यासाठी जन्माला आलात. स्वराज्य रक्षणासाठी, आई बहिणींची आबरू वाचवण्यासाठी, हे विसरू नका. राजधानी असताना सगळं कारभार जिजाऊ सांभाळत असत. एकदा शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले होते. बाकी सरदार मोहिनीवर होते. भगव्या झेंडाच्या आधारकाडीला सोडवण्यासाठी भोसले घराण्याची स्त्री कमरेला पदर आणि हातात तलवार घेऊन निघाली. म्हणजे महाराष्ट्रातील लढण्याची, महाराष्ट्रातील स्त्रियांमध्ये लढण्याची किती शक्ती आहे 350 वर्षांपूर्वी सिद्ध झाली. जिजा निघाल्या होत्या तेव्हा त्यांच्यात आदिशक्ती संचारली नव्हती की आपल्या राजासाठी, स्वराज्यासाठी कमरेला तलवार खोचून निघाली. झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि संभाजी महाराजांनंतर धाडसाने कारभारी पाहणाऱ्या येसुबाईंच्या तुम्ही लेकी आहात हे विसरू नका. अहो घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, अहो घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, आमच्या जिजाऊंच्या आदर्शाशिवाय पर्याय नाही आमच्या मुलीच्या जातीला, मराठ्यांच्या जातीला. असेच स्वामी विवेकानंदांचे विचार. स्वामी विवेकानंद ते फार व्यक्तिमत्व होते.
ते वैचारिक विश्वविधाता होते. आपले जीवन हे लोककल्याणासाठी वाहिलेला हा महापुरुष सांगतो, स्वतःला कधीच कमजोर व निर्बल समजू नका. लहानपणापासूनच ते धार्मिक व आध्यात्मिक चिकित्सेचे होते. लहानपणीच ऐकून संस्कृत, रामायण, महाभारत यांचे अध्ययन त्यांनी केले होते. रामकृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु. तर तेजस्वी तेजपुरुषाने पूर्ण प्रमाणात प्रकट केले. सनातन धर्माचा प्रचार प्रसार त्यांनी केला. अमेरिकेतील शिकागो येथे झालेल्या धर्म परिषदेत त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात माझ्या बंधू आणि भगिनींनो करून सर्व विश्वाला आपल्या भारतीय संस्कृतीचे दर्शन करून दिले. या भाषणामुळे साऱ्या विश्वात भारताची मान उंचावली गेली. यानंतर त्यांनी लंडन, पॅरिस, जर्मन या देशांची यात्रा केली. ते नेहमी उपदेश करत, आपली संस्कृती वस्त्रांमध्ये नाही तर चारित्र्याच्या विकासामध्ये आहे. हे जीवन खूप सुंदर आहे. कोणताही कठीण प्रसंग आला तर घाबरू नका, मागे फिरू नका, धैर्याने त्याचा सामना करा. स्वामी विवेकानंदांचे जीवन प्रेरणाचे स्रोत आहे. दुःखी माणसाला मदत केलेला हात प्रार्थनेला जोडलेल्या हातांपेक्षाही अधिक उपयुक्त आहे या मताचे होते. आजच्या तरुण पिढीला स्वामी विवेकानंदांचे विचार हे फार प्रेरणादायी आहेत. सलमान खान, अक्षय कुमार यांच्याऐवजी विवेकानंदासारख्या महामानवाला स्फूर्तिस्थान बनवले तर नक्कीच आपल्या पिढीचे जीवन सफल होईल. मी मांडलेले विचार तुम्हाला नक्कीच आवडले असतील. इतिहासाची उजळणी करत असताना जर काही शब्द चुकले असतील तर मला माफ करा अशी मी आशा करते. तुम्ही ते मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांच्या सहर्ष स्वागत. धन्यवाद.